देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय असे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजीचे प्रदेशाचे पुदिश्य प्रदेशाध्यक्ष आदरणीय बावनगोई सर्व केंद्रीय भारतीय जनता पार्टी आणि भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र प्रदेश एक संघटनात्मक पर्व हे संपूर्ण देशभरामध्ये सुरू आहे त्याच्या अंतिम टप्प्यामध्ये आम्ही सर्वजण पोचलेलो आहोत महाराष्ट्रामध्ये ऐंशी संघटनात्मक जिल्ह्यांची नेमणुका झालेल्या आहेत बाराशे चोवीस वेगवेगळ्या जिल्हा आणि तालुका नियक अशा मंडळांचं गठन हे सुद्धा झालेलं आहे संघटनात्मक दृष्ट्या भारतीय जनता पार्टी आणि भारतीय जनता पार्टी हे सर्व कार्यकर्ते कामाला लागलेले ला आहे आणि म्हणून मग त्या दृष्टिकोनातून कुण? सर्व विभाग न्याय संघटनात्मक बैठका घेण्याच्या संदर्भातला निर्णय हा पार्टीने घेतला काल पश्चिम महाराष्ट्रामध्ये त्याची सुरुवात केली आणि आज पूर्व आणि पश्चिम विदर्भ या विदर्भातील असणारे एकोणीस संघटनात्मक जिल्हे आणि तीनशे नऊ मंडळाचे असणारे आजी माजी असे सर्व पदाधिकारी आणि सर्व लोकप्रतिनिधी यांच्याशी सगळ्यांशी आज बैठक झाली देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी अकरा वर्ष देशाचे पंतप्रधान म्हणून काम करताना पूर्ण झाली आहेत आपण पाहतच असाल आणि आपल्याला याची कल्पना आहे देशाची अर्थव्यवस्था ही त्यावेळेच्या काळामध्ये दोन हजार चौदा ला पोहोचली आणि लवकरच ती तिसऱ्या स्थानावरती सुद्धा पोहोचली वसुदैव कुटुंबम या पद्धतीने पूर्ण जगामध्ये देशाचे पंतप्रधान नरेंद्र जी यांच्या नेतृत्वामध्ये सर्व जगामध्ये भारताची भूमिका आपली भूमिका हे मांडण्याचा प्रयत्न करत आणि अकरा वर्षामध्ये भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाने या अकरा वर्षामध्ये ज्या पद्धतीने प्रत्येक क्षेत्रामध्ये जे काम सरकारच्या माध्यमातून केंद्र आणि राज्याच्या माध्यमातून झालाय त्याला प्रत्येक गावामध्ये प्रत्येक शहरामध्ये त्या चौपालापर्यंत पर्यंत पोहोचवावं या दृष्टिकोनातून प्रत्येक मंडळांमध्ये वेगवेगळ्या एनजीओ माध्यमातून प्रत्येक काम सिंगल लाइन मध्ये लोकांपर्यंत पोहोचवा उदाहरणार्थ देश कसा सक्षम झालाय चौथ्या स्थानावरती पोहोचलाय लवकरच तो तिसऱ्या स्थानावरती पोहोचणार आहे मध्ये आदरणीय गडकरी साहेबांच्या नेतृत्वामध्ये रस्त्यांचं जाळ हे कसं मोठ्या प्रमाणामध्ये वाढलंय त्याची लांबी किती होती आणि किती वाढली आहे रेल्वे रेल्वेमध्ये त्याच पद्धतीने काम कसं पुढे गेलंय शहरांमध्ये सार्वजनिक वाहतुकीच्या व्यवस्था उभ्या राहिल्या पाहिजेत बातमीची कोंडी संपली पाहिजे यासाठी रिंग रोड असतील किंवा मेट्रोचं जाळ कसं पसरलंय पसर किती पसरलंय अशा किंवा कृषी क्षेत्रामध्ये केली गेलेली कामगिरी असेल या सगळ्या गोष्टी या सामान्य लोकांपर्यंत संकल्पते सिद्धी या माध्यमातून पत्रकारांच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचवा लोकांना हे समजून सांगितलं पाहिजे की केंद्रातलं सरकार आणि राज्यातलं सरकार एक विचाराने चालल्यामुळे कशा पद्धतीने राज्यामध्ये विकासाचा रथ हा अविरतपणे सुरू आहे हे लोकांपर्यंत जाऊन सांगणं हे अत्यंत गरजेचे आहे आणि या सगळ्या गोष्टी सरकारचे असणारे सर्वे उपलब्धी याला आपण म्हणतो या संघटना म्हणून शेवटच्या व्यक्तीपर्यंत पोहोचवण्याचं काम आपल्या संघटनेच्या माध्यमातून करावं आणि त्यासाठी काही रचना येणाऱ्या काळामध्ये तयार करणं आणि त्या सगळ्या पुढे नेणं यासाठी आजची एक कार्यशाळा या सकाळपासून विदर्भामध्ये होती या कार्यशाळेमध्ये सर्व मंडळाचे अध्यक्ष जिल्हाध्यक्ष सर्व उपस्थित होते आणि त्यांनी सर्वांनी हा संकल्प केला आहे की संकल्प ते सिद्धी हा जो केंद्राने दिलेला कार्यक्रम आहे तो कार्यक्रम हा अतिशय चांगल्या पद्धतीने आम्ही पुढे नेऊ जो आहे तो तयार केलेला आहे आपल्यालाही तो इथून पार्टीच्या माध्यमातून प्रसार माध्यमांपर्यंत पोहोचवला जाईल नऊ तारखेला पहिल्यांदा राष्ट्रीय अध्यक्ष नड्डाजी यांची प्रेस कॉन्फरन्स होईल त्यानंतर वेगवेगळ्या भागांमधून वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये तिथले असणाऱ्या प्रमुख नेत्यांची आणि आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी महाराष्ट्रामध्ये एक प्रेस घेऊन या कार्यक्रमाची सुरुवात करणार है लेकिन भारतीय जनता पार्टी

i'm एसडी ने तिला नदीत टाकलं आणि नंतर ती नदीत गेली आणि तिला मारलं आणि नंतर ती नदीत गेली आणि तिला मारलं